नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. बारवाड विविध्योद्देश कृषी संघास 24,23,000वर नफा, चेअरमन धनाजी चौगले यांची माहिती. बारवाड विविध्योद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी संघाची 66वी सर्वसाधारण सभा संघाचे चेअरमन धनाजी चौगले यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात होऊन अहवाल सालात संघास 24,23,340 रुपये नफा झाला असून संघाच्या या प्रगतीसाठी तुम्हा सर्व सभासद शेतकऱ्यांची साथ मोलाची असल्याचे चेअरमन धनाजी चौगले यांनी सांगितले. प्रारंभी गिरीधर निगवे यांनी स्वागत व प्रस्ताव केले. त्यानंतर अहवाल सालात मयत झालेल्या व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली व विविध क्षेत्रात यश संपादन केलेल्या व्यक्तींचा व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नफा तोटा ताळेबंद पत्रकाचे वाचन मुख्य कार्यनिर्वाहक विवेक गुरव यांनी केल्यानंतर माजी चेअरमन व विद्यमान संचालक प्रभाकर देसाई अहवाल वाचन करताना म्हणाले की, अहवाल सालात सभासद 853 असून शेअर भांडवल 54,33,115 रुपये, ठेवी 46,86,559 रुपये, निधी 51,53,928 रुपये, गुंतवणूक 89,44,877 रुपये, कर्जे 5,40,70,750 रुपये व पीक कर्ज 4,97,25,000 रुपये इतके असून अहवाल सालात संघास 24,23,340 रुपये नफा झाला असून सभासदांना 10% लाभांश देण्यात येणार असल्याचे सांगितले.
संघाचे 89,228 शेअर 24 सालचा 24साठी संघाविषयी काही शिल्लक माझ्या मते 2 दिवस मंजुरी देण्यात आली आहे. 2,000 रुपये 6 24 सालचा संघामध्ये सहकारी इलाका
विशेष म्हणजे या क्षेत्रा सभेत जे सभासद थकबाकीच्या यादीत असतील अशा लोकांची नावे बोर्डावर लावणे या विषयासह अन्य विषयावर चर्चा करण्यात आली.
31/3/2025 अखेरच्या वार्षिक अहवाल, नफा तोटा पत्रक, ताळेबंद पत्रक संचालक मंडळाच्या वतीने आपल्यासमोर नम्रतेने सादर करून संस्थेने साधलेल्या प्रगतीविषयी अवलोकन करून आपण त्यास मंजुरी द्यावी.
यावेळी व्हाईस चेअरमन किरण पाटील, रामचंद्र चौगुले, शशिकांत अर्जुनवाडे, अण्णासो बते, नरसिंगा चांभार, माधुरी तिटवे, अनुराधा पाटील, अंजना पाटील आदी संचालकासह अण्णासो चौगुले, मारुती कोणे, अजित पाटील, विजय पाटील, चंद्रकांत अर्जुनवाडे, जावेद मुल्ला, शिवाजी शिंत्रे, राजकुमार देसाई, तातोबा देसाई, दीपक अडसूळ, रावसाहेब चौगुले, अमोल कांबळे यांच्यासह सभासद, शेतकरी, ठेवीदार, हितचिंतक व सेवकवर्ग उपस्थित होते.
31/3/2025 अखेर एकूण सभासद संख्या 853 इतकी आहे. भाग भांडवल दिनांक 31/3/2025 अखेर एकूण भाग भांडवल 54,33,115 इतके आहे. ठेव वर्षाच्या अखेरीस रुपये 46,86,559 ठेव आहे.
मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो.
निधी चालू वर्षामध्ये वर्षाच्या अखेरीस रुपये 51,53,928 रुपये 56 पैसे इतका निधी आहे.
धन्यवाद.
शिल्लक ठेवी व कर्जदारांच्या मागणीला अनुसरून विविध बँका, संघ संस्था यामध्ये रुपये 40,54,228 रुपये 54 पैसे इतकी रक्कम सेव्हिंग व चालू खात्यावरती शिल्लक म्हणून ठेवण्यात आली आहे.
विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव मन्ने, बारवाड.
हात शिल्लक 2,78,830 रुपये 46 पैसे इतके राखून ठेवण्यात आले आहे. गुंतवणूक बेळगाव DCC बँकेत व इतर बँकेत 89,44,877 इतकी गुंतवणूक केली आहे. कर्जे अहवाल सालात अखेर एकूण कर्ज रुपये 5,40,70,750 इतके कर्ज दिले असून यापैकी सरकार 0% व्याजदराने सदस्यांना रुपये 4,97,25,000 सुलभ रीतीने कर्जपुरवठा केलेला आहे. आपली कर्जे व्यवस्थित वेळेवर भरून संस्थेच्या प्रगतीत हातभार लावावा ही नम्र विनंती. बँक कर्ज पीक कर्ज 4,97,25,000 इतके आहे. व्यवहार शासनाकडून आहार धान्य इत्यादी पुरवठा केला असून खरेदी विक्रीतून व्यापारी नफा 2,76,537 इतका झाला आहे.
नफा अहवाल सालात सर्व खर्च वजा जाता निव्वळ नफा रुपये 24,23,340 रुपये 50 पैसे इतका झाला असून ही बाब समाधानकारक असून यापुढे कर्जे वेळेत भरून संघाच्या नफ्यात वाढ करण्यास मदत करावी विनंती. डिव्हिडंड सन 2024-25 सालाकरता 10% डिव्हिडंड वाटप करण्याचा मानस आहे. संचालक मंडळ सभा अहवाल सालात संचालक मंडळाच्या एकूण 13 सभा झाल्या असून सर्व सभेमध्ये संघाचे सभासद ठेवीदारांच्या हिताचे निर्णय घेण्यात आले आहेत. हिशोब तपासणी 2024-25 सालचे ऑडिट तपासणी कर्नाटक सरकारच्या सहकारी संघ कायद्यानुसार Shri VI Karadkar and company chartered accountant Chikkodi व स्टाफ यांनी केले आहे. संघाच्या जमा खर्चाबाबत बद्दल समाधान व्यक्त करून ऑडिट अ वर्ग रिपोर्ट दिला आहे. आमदार गणेशांना हुक्केरी सो व उत्तमांना पाटील सो यांचे संघास मोलाचे सहकार्य लाभले, त्याबद्दल त्यांचे संघाच्या वतीने आभार मानतो. माननीय सहाय्यक निबंधक सो चिक्कोडी अहवाल सालात लेखापरीक्षण केलेले लेखापरीक्षक VI Karadkar and company chartered accountant Chikkodi व स्टाफ DCC बँकेचे प्रधान विश्वास प्रेम शब्दात ठेवून कार्य करण्याची शक्ती प्रदान केलीत व त्यांचे आवर्जून उल्लेख करावा जातो. असेच यापुढे आपण सर्वांच्या विश्वासास पात्र राहून सहकार्य करण्याची प्रेरणा सहकार.
शेवटचं मनोगत करण्यासाठी मी या ठिकाणी संस्थेचा चेअरमन म्हणून उभा आहे. संस्था ही सभासदांची असते, कारण सभासद महत्वाचा असतो. जर सभासद असेल तरच संस्था टिकून राहते. एक मराठीत वाक्य आहे, एकासाठी सर्व आणि सर्वासाठी एक. एकासाठी सर्व म्हणजे एका संस्थेसाठी सर्व सभासद आणि सर्व सभासदांच्यासाठी ही संस्था आहे. परंतु बऱ्याच वेळेला असं होतं की कशाला जायचं, काय करायला जायचं, ह्या बऱ्याच गोष्टी आपण पाहत असतो. काही कठोर शब्द असतील, आपण एखाद्या व्यक्तीचे घेतलेले पैसे असतील व्याजानं किंवा एखाद्या पतसंस्थेचे पैसे असतील तर आपण ते आणि संस्थेचे पैसे 0% आहेत, त्यामुळे ते आपण भरत नाही. ही आपली म्हणजे प्रत्येकाने जर आत्मपरीक्षण केलं तर आपणाला पाहायला मिळतं. शेतकरी म्हटल्यानंतर असंख्य अशा समस्या असतात, परंतु मला वाटतं विवेक आपण 14% नाही त्याच्याकडे आपलीकडे दाब जास्त आहे.
ते बरोबर.
हे असं व्हायला नको पाहिजे, हे असं व्हायला नको पाहिजे. आणि हे जर करायचं असेल तर सगळ्यात जागृत सभासद असायला पाहिजे. जेवढा सभासद जागृत तेवढी संस्था जागृत, आणि जेवढे सभासद निर्दिष्ट अवस्थेत तेवढी संस्था निर्दिष्ट अवस्थेत. कामगारांचा खर्च किती आहे हे प्रत्येकाला माहित आहे. आजूबाजूला मागच्या वेळेला सांगितलं म्हणताना आपण 2% आलो. अजून काही आजूबाजूच्या तुम्ही एक 10 संस्था काढला असा तर त्या 10 संस्थेमधल्या 5-8 संस्था ह्या 5% घेतात आणि काही काही 7% घेतात.
हे बरोबर आहे.
माहित असेल तुम्हाला. म्हणजे विचार केला तर तरी देखील आपण ग्रामीण भागातल्या आहोत. संस्था एवढी 66 वर्ष पूर्ण झाली म्हणजे काय जोक नाही आहे त्या संस्थेचा. एवढी वर्ष 66 वर्ष पूर्ण, बरोबर आहे ना?
टिकून राहिले.
म्हणजे आपण जवळजवळ अमृत महोत्सवाकडे वाटचाल करत आहोत.